म्हणला हो पाहुणा?
अगं 2-4 पिव भरली दाण्यानं 3.5 बिघ्यात माझी मका ग.
असं?
चल नारी आमच्या देशाला दुरूनच देखा ग.
म्हणजे ही सगळी तुमची मका?
बघ कसं कणीस लागलंय थापची थाप.
अगं bye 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 पाहुणं, इकडे लय मोठं कणीस आहे बघा.
आ आ म्हणजे तुला कंस दिसेना ते?
पाहुणं, काय लाज आहे का तुम्हाला?
आ का?
अहो मी रात्री या गावात आल्यापासून ह्या सगळ्या तुमच्या मकतनं फिरले, एवढे एवढे किराळ घावले नाही, आणि तुम्ही तर म्हणताय मका बघा आणि कणीस बघा.
बर. अग तू वर बघतीयाच, खाली बोंड्यात हात लाव बघ कशी कंस आहे ती.
मग ए
हाय का प्रश्नात बांधगाठ?
नाहीतर बाजगाट चल.
हा माझ्या संघात बांधगाठ.
ए
आईचा नालायक, तुझ्या बाया सोडलं आणि माझ्या संग गाठ बांध.
मी म्हणलं इकडेच लुगडं आहे का सरकलंय का?
हाय का? काय तुला प्रश्न येतोय तेव्हा?
ह्यो ग बाबा दिसतो बार भेंडा जसा गुजरातचा कुत्रा वांडा ग. हाड हाड.
स्टॉप.
ए काय झालं?
काय म्हणला, काय म्हणला?
ह्यो ग बाबा दिसतो बार भेंडा जसा गुजरातचा कुत्रा वांडा.
आता बिघडलाय, आता हे बिघडला.
कुणाला कुत्रा म्हणते?
ए तुम्ही चौघ जणी,
आम्ही काय गुजरातचा कुत्रा आहे का?
तुम्ही दोघं गुजरातचं कुत्र,
आम्ही गुजरातचा कुत्रा मुळीच नाही, मारवाड्याचा टिप्पू.
तुम्ही कोण?
तुझ्या आईचं नाव
मारवाड्याचा टिप्पू, गुजरात कुत्रा.
असं?
सांग प्रश्न टाक.
ह्यो ग बाबा दिसतो बार भेंडा जसा गुजरातचा कुत्रा वांडा ग. याच्या कमरेत घाला धोंडान मोडा मेंढा ग. याच्या कमरेत घाला धोंडान मोडा मेंढा ग. ऐकलं का पाहुणं?
काय म्हणलीस?
ह्यो बाबा दिसतो बार भेंडा जसा गुजरातचा कुत्रा वांडा.
बर,
ह्यांच्या कमरेत घाला धोंडान मोडा याचा मेंढा.
म्हणजे आम्ही गुजरात कुत्र.
हा तुम्ही दोघं.
ए आपल्याकडे काय आता प्रश्न नाही, आपलं घरी पळायचं बघा. आपलं घरी पळायचं.
आता कसा भेला आली माझी अक्का, आता कसा भेला आली माझी अक्का, आता कसा भेला आली माझी अक्का, आका आका आका.
अगं येऊ दे तुझ्या आकातीला हाय आमचा काका, येऊ दे तुझ्या आकातीला हाय आमचा काका, काका काका काका.
बर्रा अक्की दिसतो हा चावट मेला, बर्रा अक्की दिसतो हा चावट मेला. छान पाहुणं दिसता तुम्ही, घराकडे चला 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 चला.
अहो कशाला नताबाई घराकडे त्याला, कशाला नताबाई घराकडे त्याला, 6 महिना झाला तो माणसातून गेला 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 गेला.
ए
तुझ्या आईचं नाव आहे तुझ्या पण
कुठं लव पाहुणं तुम्ही कुणीकंड आला, कुठं लव पाहुणं तुम्ही कुणीकंड आला. आई गेली बाजाराला, माझ्या संग बोला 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 बोला.
अरे काय मित्रा म्हणली बाई, समजलं का तुला?
काय?
काय मित्र म्हणली बाई, समजलं का तुला? बाई दिसती चावट, मार खावा लागल म्हणलं. आता घराकडे चला.
चला.
ए, डोळ्यात बोट घाल नकोस.
ए, हिथं डोळे आहेत का?
डोळा फुटल्या दिवशी का भरून काय?
हिथं पाठीमाग तुझ्या बापाने डोळे केलत का?
काय म्हणलीस?
प्रश्नाचे उत्तर येत नाही, लुगडी धुवा.
प्रश्नाचे उत्तर येत नाही.
हा, लुगडी धुवा लुगडी.
तू काय प्रश्न टाकला आधी सांग बरं.
म्हणजे ऐकाय भेटलं नाही का?
नाही ना, सांग की.
ह्यो बाबा दिसतो बारे भेंडा, जसा गुजराचा कुत्रा बांडा.
बर.
ह्याच्या कमरेत घाला धोंडान मोडा याचा मेंढा.
म्हणजे आम्ही गुजराचं कुत्र.
हा, तुम्ही चौघ पाच जण.
अगं तो आल तुला आणि का आम्ही गुजराच्या कुत्र्याचं काय दावलंय?
आणि तू काय धावणार आहे?
आणि तुला आणि कवा दावलंय?
ए
अगं मी गुजराचा कुत्रा कसा आहे सांगतो ऐक.
कसा?
सांगू का?
हो, सांगा ना.
मी का गुजराचा कुत्रा भांडण कुत्री होऊन हलवशील गोंडा ग. आहा! आहा, आहा,
ए
आले हात, हॅलो हॅलो. मी का गुजराचा कुत्रा भांडण कुत्री होऊन हलवशील गोंडा ग. आला भादव्याचा महिना वर करणार ग. आला भादव्याचा महिना वर करणार ग. बाई,
काय हो?
तेव्हा अशी आम्ही गावातली कलाकार मंडळी, तेव्हा तुमचा कार्यक्रम आमच्या गावाला ठरला म्हणून समजा, पण कार्यक्रम वेळेवरती घेऊन
हा, असं असं ना, अहो वेळेवरच येणार.
चला. येऊ का मग?
येता का?
चला, Tata Tata.
या. Tata Tata, bye bye, tata.
या बायला नांदावलास का काय का धडा?
Tata.